कुमार विद्या मंदिर शिरढोण शाळेत नवीन उपक्रमानं साजरे केले वार्षिक स्नेहसंमेलन. जिल्हा परिषद शाळेतील कुमार विद्या मंदिर शिरढोण यांनी नियोजित केलेल्या वार्षिक स्नेहसंमेलन अगदी नव्या स्वरूपात साजरं केलं. शिरढोण नगरीमधील अहोरात्र आपली सेवा बजावून सेवानिवृत्त झालेले व विविध क्षेत्रात रुजू झालेल्या अधिकाऱ्यांचा सत्कार करून एक नवा उपक्रम कुमार विद्या मंदिर शिरढोण शाळेनं रचला. सर्वप्रथम शिक्षणाची गंगा सरस्वती यांच्या फोटोंचे पूजन शिरढोण नगरीचे सेवानिवृत्त सैनिक विकास शिंगे व प्रमोद चौगुले व स्टेजचं पूजन शक्ती पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. शाळेचे मुख्याध्यापिका सक- सकपाळ मॅडम यांनी प्रस्तावना केली. बालचमुनी आपल्या नृत्यातून कार्यक्रमाला शोभा आणली. अनेक विविध व कॉकटेल गाण्यातून आपली कला दर्शवली. या कार्यक्रमाला प्रेक्षकांनी देखील गाण्याच्या तालावर बक्षिसांचा वर्षाव केला. या कार्यक्रमासाठी सर्व शिक्षकांचं अनमोल मार्गदर्शन लाभलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अनिल पाटील सर यांनी केलं, तर आभार संजय गावडे यांनी मानले. यावेळी शिरढोण ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य व पोलीस पाटील आणि गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवार न्यूजसाठी प्रतिनिधी हैदर अली मुजावर, शिरढोण.